नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. एका उमेदवाराची चौकशी, सत्तावीस जण रडारवर. आज गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी. तीन दिवस कागद पडताळणी करण्यात येत आहे. डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल भरतीनंतर आता तलाठी भरतीमध्ये देखील कॉपी प्रकरण घडल्याचा संशय निर्माण झालेला आहे. चोवीस जानेवारी रोजी जिल्ह्यातील तलाठी भरतीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये अठ्ठावीस उमेदवारांना पडलेल्या गुणांवरून संशय व्यक्त करण्यात येत आहे. परीक्षा उत्तीर्ण झालेल्या एका उमेदवाराची चौकशी प्रशासनाकडून सुरू करण्यात आली असून उर्वरित सत्तावीस उमेदवार देखील रडारवर असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. येत्या तेरा फेब्रुवारी रोजी कोतवाल पदासाठी पुन्हा परीक्षा होणार आहे. कोतवाल भरतीनंतर आता तलाठी भरतीसुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आज गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी. जालना जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील तलाठी गट क संवर्गातील एकशे अठरा रिक्त पदासाठी टी सी एस कंपनीच्या वतीने परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल चोवीस जानेवारी रोजी जाहीर करण्यात आला. यात गुणवत्ता यादीत आलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची तीन दिवस पडताळणी करण्यात येत आहे. यात तीस जानेवारी रोजी निवड यादीतील अराखीव आणि अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली आणि एकतीस जानेवारी रोजी बाकी प्रवर्गातील मुलांची कागदपत्र तपासणी करण्यात येणार आहे. तर एक फेब्रुवारी रोजी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची तपासणी करण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यभरात विद्यार्थ्यांनी आंदोलनही केले होते. त्यानंतर परीक्षेच्या पहिल्याच दिवशी नाशिक येथे पेपर फुटल्याची माहिती समोर आली होती. तेव्हापासून राज्य सरकार ही तलाठी भरती वादातच घेत आहे. ही माहिती आज पेपरमध्ये आलेली आहे. तुमचं तलाठी भरतीबाबत काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट बॉ बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.